नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीला ऐन दिवाळीमध्ये महाराष्ट्रावर कोसळलेल्या एका कुऱ्हाडीची बातमी आहे, एक दुःखद बातमी आहे. पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील ऋषिकेश जोंधळे शहीद झालेले आहेत. ही बातमी कळताच संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. अवघ्या 20 वर्षांचे जवान ऋषिकेश यांना वीरमरण आलेलं आहे. पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. जम्मू काश्मीरमधल्या 3 भागांमध्ये पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय. तंगदार, भाडीपोरा जिल्ह्यातील गुरेज सेक्टरमध्ये, पूंछ आणि उरी सेक्टरमधल्या बारामुल्लाच्या दिशेनं देखील गोळीबार करण्यात आला. यामध्ये 4 जवान शहीद झाले असून 4 जवान जखमी झालेले आहेत, तर 3 स्थानिकांचाही मृत्यू झाला आहे. पाकिस्तानच्या हल्ल्याला बीएसएफच्या जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाकिस्तानचेही 6 ते 7 सैनिक मारले गेलेले आहेत. आपण बघतोय वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी ऋषिकेश यांनी देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. पाकच्या भ्याड हल्ल्यामध्ये महाराष्ट्राचा सुपुत्र, महाराष्ट्राचा लेक ऋषिकेश कोल्हापूरच्या आजरा तालुक्यामधल्या बहिरेवाडी या गावचे रहिवासी होते. ऋषिकेश राष्ट्रीय पातळीवरचे चॅम्पियन होते. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संदीप,
संदीप, एकतर संपूर्ण महाराष्ट्र आणि देश दिवाळी साजरी करत असताना हा एक मोठा एक म्हणजे मोठी एक दुःखद घटना म्हणावी लागेल. एकतर शिक्षण तज्ज्ञ JP Naik यांचं गाव म्हणून बहिरेवाडीला ओळखलं जातं आणि याच गावातला हा एक जवान आहे ज्याचं नाव आहे ऋषिकेश जोंधळे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगावी लागेल की अख्ख्या लॉकडाऊनच्या काळामध्ये जवळपास 120 दिवस ऋषिकेश हा आपल्या गावी राहिला होता आणि त्यानंतर 11 जूनला तो आपल्या ड्युटीवर जॉईन झाला होता. मात्र त्यानंतर आपण बघतो की तब्बल 4 ते 5 महिन्यानंतर या ऋषिकेशला वीरमरण आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन ऋषिकेश हा राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचला होता. राष्ट्रीय खेळाडू म्हणून त्याची एक ओळख होती. आजरा तालुक्याचं संपूर्ण जो दक्षिण कोल्हापूर म्हणून समजला जातो त्या भागामध्ये, आणि त्यानंतर राष्ट्रीय खेळाडू या कॅटेगरीमधून ऋषिकेश हा 6 मराठा बटालियनमध्ये जॉईन झाला होता. आणि त्यानंतर ज्यावेळा आज जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला भागामध्ये ही जी चकमक झाली त्यामध्ये त्यांना वीरमरण आलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे वडील जे आहेत ते साधं किराणा दुकान चालवतात आणि ऋषिकेशची जी छोटी बहीण आहे ती अजूनही शिक्षण घेते. त्यामुळे करता सवरता एक घरातला कुटुंब प्रमुख शहीद झालेला असं म्हणता येईल. आणि उद्या संध्याकाळी कदाचित त्यांची बॉडी आजरा तालुक्यातल्या बहिरेवाडी या गावामध्ये येऊ शकते अशी सध्या तर माहिती मिळते. मात्र ऐन दिवाळीच्या काळामध्ये ही एक दुःखद घटना घडली असं म्हणता येईल. आणि संपूर्ण बहिरेवाडी गावासह जो संपूर्ण पंचक्रोशी जी आहे किंवा जी सगळी आसपासची गावं आहेत त्या सगळ्या गावांवर शोककळा पसरलेली आहे. आणि एकीकडे अभिमान आहे गाववाल्यांना, म्हणजे उराशी अभिमान तर बाळगतायत गाववाले, मात्र आता बॉडी कधी येते म्हणजे पार्थिव त्या ऋषिकेशचं कधी येतं त्यानुसार गाववाले आणि ग्रामपंचायत असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल यांच्याकडून अंत्यसंस्काराची तयारी जी आहे ती केली जाणार आहे. संदीप.
अगदी खरंच महाराष्ट्रासाठी अतिशय दुःखद बातमी आहे. संदीप, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यामध्ये कोल्हापूरच्या आजरा तालुक्यातील बहिरेवाडीचा वीर जवान ऋषिकेश जोंधळे याला वीरमरण आलेलं.